आज EPS 95 federation Nashik जिल्हा याच्या वतीनं कार्यकारिणीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत ज्या सरकारने गेल्या 12 वर्षात वेगवेगळे आश्वासनं देऊनही ती पाळली नसल्या कारणाने EPS पेन्शनरांनी त्यांचा राग हा मतदाना रूपातून व्यक्त केलेल्याचं सिद्ध करून दाखवलेला आहे आणि त्याबद्दल त्या सर्व EPS पेन्शनधारकांचा आभार मानण्यासाठी आजची बैठक बोलवण्यात आली होती. तसेच आत्ता निवडून आलेल्या सत्ताधारी पक्षातील व विरोधकातील बऱ्याच लोकांनी ठामपणाने आश्वासन दिलेले आहे की तुमचे प्रश्न आम्ही चांगल्या पद्धतीने विधिमंडळात मांडून दिल्ली दरबारी तुम्हाला न्याय मिळवून देऊ असे आश्वासन दिले असल्या कारणाने येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये 6, 7 आणि 8 तारखेला दिल्ली येथे जंतर मंतरवर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे नियोजित करण्यात आले असून त्याचा प्रचार व प्रचार मोहीम राबवण्यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीत EPS federation 95चे सर्व शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी जातीने हजर राहून संस्थापक अध्यक्ष Raju Desale यांच्या नेतृत्वाखाली पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे.
व खासदारांचा सत्कार.
त्यानंतर निवडून आलेले उत्तर महाराष्ट्रातील पाचही खासदारांचा सत्कार करण्याचं नियोजन करण्यात आलं असून लवकरच संस्थापक अध्यक्ष Raju Desale साहेब व DB Joshi हे खासदारांची तारीख घेऊन लवकरच सार्वजनिक ठिकाणी त्यांचा नाशकात सत्कार करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे.
EPS pensioner फेडरेशनचा.
देसले साहेब, तुम्ही.